थोड्या वेळापूर्वी फोनवर होता.
अच्छा, हा, येता आता, अच्छा.
हा.
तेव्हा तुम्ही हात
पकडला असं नाही ते असं.
अरे हो, तसं डोंट.
हा
हे बघा, इथे we R, तुमचं वय किती आहे? किती आहे सांगा मला.
सत्तर सेवन्टी.
हा, तर तुमच्यापेक्षा एक वर्षाने मी मोठा आहे.
हे हे माझे बाबा आहेत.
ओके, आणि हिचे वडील आहेत.
Is a lawyer.
हा, आणि ते तुम्ही सांगितलं बरोबर आहे.
मी सांगितलं ना ते.
Don't try to give evasive reply. मनापासून जे काही वाटतं ते सांगा. तुमच्या फॅमिलीला आम्ही बोलावतो, तुमच्या फॅमिलीला बोलावतो.
ते जरूर नाही, मी सांगितलंय की पुढे काही
जरूर, अहो जरूर नाही, लोकांना कळायला पाहिजे ना, तुमच्या घरच्या लोकांना कळायला
आम्हाला नाही, आम्हाला विश्वासच नाही काही.
आम्ही आम्हाला आम्हाला विश्वास कसा काय?
पाहिजे ना what you have done.
आम्हाला कसा विश्वास आहे?
या याच्या पुढे होणार नाही असं नाही.
पण तुमच्या बोलण्याने असं नाही
याच्या पुढे नाही, I
नाही, पण अख्ख्या सोसायटीला तर कळावंच लागणार ना ही गोष्ट, कारण प्रत्येकाला सावध तर
होणार आहे.
याच्या पुढे नाही. हे बघा, मी तुम्हाला रागाने नाही बोलत, मी तुम्हाला काय
राहावंच लागणार ना.
नाही नाही, मी ते त्यांना ते सांगतोय, चुकून माझ्या हातून घडलं, ठीक आहे, याच्या पुढे
चुकून म्हणजे कसं घडलं, कारण काय?
पण नाही नाही, ठीक आहे, हा शब्दच तुमचा चुकीचा आहे ना. ठीक आहे म्हणजे काय, चालून द्यायचं का?
नाही नाही, पण ठीक आहे ना, मा पण मी हा अपराधी आहे, बरोबर आहे, ठीक आहे. तुम्ही काय शिक्षा द्याल ती मी तयार आहे, बरोबर.
ठीक आहे, आता एक पोलीस केस करा तुमच्यावर, फर्स्ट कॉन फर्स्ट कॉन्टॅक्ट.
तुमच्या मी सांगतो की पुढे जाऊ नये, पुढे काय होणार नाही एवढं सांगतो.
नाही, मला एक सांगा, तुम्ही दहा मिनिटापूर्वी दहा मिनिटापूर्वी ते दहा मिनिटापूर्वी पण तुम्ही हात पकडला होता का?
तुमची मा माफी मी सगळ्यांची माफी मी मागे त्यांची माफी माफी मागतोय बाई, मी माफी मागतो सगळ्यांची. मुलीला मुलीला पण सांगतो मी माफी मागतो.
शब्दावर कोण विश्वास ठेवणार?
नाही नाही, मुद्दा एवढाच आहे साहेब की आमची खूप मुलं मुली इथे आहेत. ही ही
नाही नाही, आमचे नाही, हिची तर आमचीच मुलगी आहे ना, ही आमचीच मुलगी आहे.
म्हणून तेच म्हणतो ना की आमची खूप मुलं मुली
आमचे
सांग.
इथे आहेत, त्यामुळे ती सगळी आपल्याला सारखी आहेत.
खूप आहेत, खूप आहेत आमचे.
बरोबर
आज माझ्याही मुलाच्या बाबतीत घडू शकतो, मुलीच्या बाबतीत घडू शकतं, आज कोणाच्या तरी दुसऱ्याच्या मुलीच्या बाबतीत घडू शकतं. मुद्दा एवढाच आहे की हा आजार आहे हे तुम्हाला कळत आहे ना, त्याचं तुम्ही काय करणार?
बरोबर.
त्या आजाराला बरोबर कसं करणार?
घालवणार कंप्लीट.
नाही नाही, तो कसा घालवणार?
इतर गोष्टी इतर गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व इन्व्हॉल्व करून घालवणार सर.
कसा घालवणार? नाही नाही, इतर गोष्टींमध्ये नाही, कसा घालवणार? तुम्ही सायकोलॉजिकल ट्रीटमेंट घेणार, तुम्ही सायकायट्रिस्टकडे जाणार?
एक एक मिनिट, सॉरी, एक मिनिट.
सायकल नाही आहे.
ते साहेब काय म्हणाले ते कळलं का आधी तुम्ही सांगा. काय म्हणाले की to behave in indifferent way is a psychological disorder. हे तुम्हाला पटतं का? ते काय म्हणाले? तर त्या डिसऑर्डरसाठी तुम्ही काय करणार ते काय
मी मान्यच करत नाही त्यांना डिसऑर्डर आहे असं.
मी मान्यच करत नाही.
नाही
तुझं मेंटल पोझिशन बरं आहे?
नाही, थांबा जरा.
हा, एकदम परफेक्ट आहे.
येस,
मग कसं काय केलंय तुम्ही?
How can you afford to do that?
सांगितलं ना,
अरे काय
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 सांगितलं?
काय सांगितलं?
सांगितलं
Are you a kid?
एक मिनिट, काय सांगितलं?
चूक झाली,
ते तुम्हाला ते
Are you a kid?
हा, काय
वाटत, तुम्हाला
Are you a small
झालं?
seriousness वाटत नाही त्या
boy?
काय झालं?
गोष्टीचं.
चूक झाली सांगितलं ना.
चूक झाली.
तुम्ही एवढं लाईटली सांगताय आणि
You are mentally proper, mentally proper.
अहो पण तुम्ही चूक म्हणजे आज त्या मुलीच्या मनावर काय परिणाम झाला असेल त्याचा पण विचार तुम्ही
नाही, काय माहिती की
राहू दे, कारण मुलं दोघंही एकटेच आहेत.
हा मग
बरोबर आहे, कॉन्फिडन्स लहान वय ते तिला
राहू दे,
हा
काय तिला
त्याला चालते, त्याचं म्हणजे
नाही नाही साहेब, तुम्ही अजिबात तुम्ही अजिबात लाईटली घेऊ नका बरं का, बिलकुल नाही.
नाही, हॅलो, होल्ड ऑन,
तुम्ही यांची यांच्यावर पोलीस केसच केली पाहिजे, दुसरा
हा, मग बोलू द्या ना त्यांना, बोलू द्या
बरं ये ये ये
उपाय नाही
त्यांना,
दहा मिनिट ये
यांच्यावर.
बोलू द्या त्यांना, बोलू द्या.
ये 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 ये. त्यांना फक्त सांग काय बोलू नका कोणाला.
दोन गोष्टींचे सिरियसनेस तुम्ही लक्षात घ्या.
ओके.
एक म्हणजे त्या मुलीचं आयुष्य, कळलं का?
ये ये. ऑफिस ऑफिसमध्ये मम्मी.
आणि ते आयुष्य म्हणजे करिअर आणि जगणं, आणि तो तिचा बर्थ राईट आहे.
बरोबर.
केवळ ती मुलगी आहे म्हणून आपण काही करू घेऊ शकत नाही. त्यामुळे हा तिच्या कॉन्फिडन्सला तिचा धक्का पोचणारा मुद्दा आहे.
धक्का बाप गोष्ट आहे. तुमची मग हिंमत झाली कसं काय त्या मुलीला हात लावायची?
ती जगात नाही
नाही, तिचं लाईफ पूर्ण.
हा, हिंमत झाली कसं काय तुमची हात लावायची?
आणि तिचा जगावरचा विश्वास उडू शकतो कारण नसताना, तुमच्या चुकीमुळे.
हा?
लक्षात येते तुमच्या?
मान्य बाबा.
आणि हे तुम्ही कुठल्या मेंटल कंडिशन मध्ये केलं हे आम्हाला माहिती नाही. आम्ही ते असर्टन करणार नाही, कारण आमची आता ती क्लिनिकल आमची लेवल नाही. आम्हाला तुम्ही सोसायटी, आणि सोसायटी म्हणजे फक्त ऋतुपार्क ए वन ए टू म्हणून नाही, समाज जो तुमच्या आजूबाजूला वावरतोय, तुम्ही आम्हाला त्याची गॅरंटी कशी देणार की तुमच्याकडनं हे कृत्य परत घडणार नाही?
समाज म्हणजे तुम्ही राहता तिथे त्यांच्या फॅमिलीला बोलून घ्या नाही.
म्हणून माझं म्हणणं आहे की मला तुम्ही पुढच्या चोवीस तासाच्या आत तुम्ही सायकायट्रिस्ट ट्रीटमेंट घ्यायची. तुम्ही हे का केलं, ते कशामुळे प्रवृत्त झालं, आणि हे तुम्ही तुम्हाला जे करायला लागणारं कृत्य आहे, जे तुमच्याकडनं घडलं, ते तुम्ही कशा प्रकाराने सुधारणार याची हमी द्यायची पुढच्या चोवीस तासाच्या. तुम्ही I P H ला लिहून नाही, मला सायकियाट्रिस्टनी लिहून द्यायचं.
ते लिहून लिहून देऊ का? लिहून नाही.
तुम्ही ठाणे हेल्थ सायकोलॉजिकल हेल्थ मध्ये जायचं, डॉक्टर आनंद नाडकर्णीच्या क्लिनिकमध्ये जायचं, माझ्याकडनं हे हे कृत्य घडलेलं आहे, मला अत्यंत शरम वाटते या कृत्याची, मला त्याच्याबद्दल ट्रीटमेंट घ्यायची आहे आणि मी ट्रीटमेंट घेतोय तुमच्याकडे आजपासनं, याचं मला सर्टिफिकेट दाखवायचं.
चालेल, ठीक आहे.
पुढच्या चोवीस तासाच्या आत जर मला सर्टिफिकेट मिळालं नाही तर तुमच्यावर पोलीस केस आम्ही दाखल करू.
चालेल चालेल.
मराठी स्वच्छ कळतंय माझं वैभव? चोवीस तास म्हणजे चोवीस तास. आज अकरा वाजून वीस मिनिटं झालेली आहेत.
बरोबर.
वेळ आज आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, उद्या I P H उघडं असेल नसेल मला माहिती नाही.
हां, ते बघायला पाहिजे.
तुम्ही त्याची पर्यायी व्यवस्था तुम्ही करायची. उद्या रात्री आम्हाला परवा सकाळी साडेबारा वाजता मला हे लेटर पाहिजे
नाही, उघडं नसेल तर काय करायचं मग?
आणि तिथं क्लिअरली मेन्शन केलं पाहिजे की तुम्ही काय केलंय.
की मी काय केलंय, कसं करणार तुमचं तुम्ही बघा.
हा, आजची आजचा दिवस
ते नंतर मी म्हणेन. माझ्या मते त्यांनी आता आपण त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करूया. त्यांनी जशी क्षमा मागितली
हा केलंय,
केलंय,
ते करून
झालंय,
करतोय,
ते ते ग्रुपवर टाकलं पाहिजे. नाही, पण त्याच्यात त्यांनी काय केलं म्हटलेलं नाहीये.
हो, टाका ना ग्रुपवर.
तुम्ही सांगा तुम्ही काय केलंय.
सांगा ना तुम्ही काय केलं सांगा ना.
Accepted.
Whatever you have done, you should
नाव घेऊ नका
त्यांनी जे केलं आहे ते त्यांनी पूर्ण स- सांगावं त्यांनी आणि ते अख्ख्या सगळीकडे आपण व्हायरल करावं की ह्या व्यक्तीने हे असं केलेलं आहे.
accept it.
फक्त आता तुमचं नाव घेऊ नका तुम्ही, तुमचं नाव घ्या, तुमचं पूर्ण नाव सांगा काय ते.
कारण नुसती आपलीच बिल्डिंग नाही, ऋतू पार्क मधली प्रत्येक मुलगी प्रत्येक सोसायटीतली, आता ते ऋतू पार्क अपेक्स व्हायच्या कल्चरल प्रोग्राम मध्ये भाग घेतात, त्यांच्याबरोबर आणि कोणी दुसरी
रेकॉर्डिंग चालू आहे.
हा, फिर
मुलगी असेल, तिला हा प्रकार इकडे झालेला कळणार नाही माहिती, त्यांना हे माहिती पाहिजे ना ही गोष्ट.
यापुढे नाही होणार.
नाही ते नंतर, ते
नाही नाही साहेब,
नाही नाही नाही, मला एकच कळते, शर्मेची एक नाही नाही शर्मेची एकही त्यांच्या
नंतर आता सोसायटीतल्या निदान
हा, ते
मनावर होता.
हा,
ते
त्यामुळे ही गोष्ट व्हायरल,
म्हणजे मान खाली गेली
how much he would
तू जे
पाहिजे झालं
have done earlier also, he would have done it.
म्हणतोयस ते नंतर Mangesh, तू जे म्हणतोयस ना की ते नंतर, की त्यांनी ट्रीटमेंट घेतली पाहिजे,
नाही
या
पण आता त्यांनी जे केलं ते व्हायरल झालंच पाहिजे.
मी आता मी या बेसिसवर बोलतोय, मी या बेसिसवर बोलतोय की त्यांनी याची क्षमा मागितली आहे.
आज आजच्या घडीला आपण हे जर रेकॉर्ड केलं नाही आणि सोसायटीत
क्षमा मागितली म्हणून झालं ते.
नाही नाही, फक्त क्षमानी थोडी होणार, उद्या कोणी पण काहीच करणार.
सगळीकडे जर आपण पसरवलं नाही तर ही आपण चूक करतोय. आपण एका माणसाला आपण झाकतोय.
हा,
आज
नाही
हा, असं
आपण
नाही,
we
वाटतं असं
नाही, आज आत्ताच्या आत्ता आपण त्यांच्या तोंडून हे रेकॉर्ड करून
don't want to.
तुम्ही हे तुमचं कन्फेशन आधी द्या.
सगळी सगळीकडे आपण हे पसरवलंच
कन्फेशन द्या.
काय झालं ते आणि क्षमा मागायची बस.
पाहिजे. हा हा हे रेकॉर्ड झालंच पाहिजे असं माझं ठाम मत
तुम्ही हे कन्फेशन द्या पहिल्यांदा की तुम्ही काय केलं.
थांबा, तिकडे कॅमेऱ्याकडे बघून सांगा, तुमचं नाव, गाव सगळं सांगा, कुठे राहतात, काय राहतात, वय किती, सगळं सांगा तुम्ही.
आहे. हा,
कुठल्या
बोला ना तुम्ही, चालू मोठ्याने बोला,
ते सर्व पहिल्यापासून चालू आहे.
आणि तुम्ही काय केलं ते पण सांगा.
मोठ्याने बोला.
मी सुभाषचंद्र दाभोळकर. मी त्या एशियाच्या वेळी छातीला हात लावला, एवढं झालं. म्हणजे जिन्यामध्ये असताना, जिन्या जिन्यामध्ये असताना एवढंच मी केलं बस.
नाव नका घेऊ, मुलीचं नाव नाही घ्या.
हात कुठे लावला?
छाती सांगितलं ना.
किती वाजता गेलं,
टाईम आठ वाजता असेल.
तारीख काय,
आज एकोणीस तारीख, एकोणीस जानेवारी दोन हजार एकोणीस.
एकोणीस काय, बोला ना पुढे सगळं बोला ना, पूर्ण रिपीट करा.
नाही, यांना हे सगळं माहिती आहे. तुम्हाला तारीख माहिती आहे, वार माहिती आहे, मग तुमची अक्कल असं नाहीये काका, हे यांना त्यांनी जाणून बुजून
झालं ना
काय
केलेलं आहे.
नाही
बिलकुल हे नाहीये काकासाठी.
सायकॅट्रिक ट्रीटमेंट वगैरे काय नाही, जाणून बुजून केलेलं काम आहे,
नाही नाही, जाणून बुजून केलेलं आहे. नाही,
अरे नाही हो, पण
समजलं का?
ट्रीटमेंट नाही, काही नाही.
हे
वेगळं
हे असं कसं
शरम नाही,
असा माणसाला आपण सांगणार टाइम घ्या, सायकॅट्रिक ट्रीटमेंट घ्या, उद्या बोलणार मी आजार होतो, मग उद्या बोलणार मी
आहे? नाही नाही, यांना सगळं माहिती आहे. मग
तुम्हाला तुम्हाला तुम्ही केलेल्या कृत्याबद्दल काही दिलगिरी,
आजार होतो.
पश्चात पश्चाताप झाला झालं.
शरम वाटते का?
वाटते का?
शरम शरम
हो,
चेहरा बघून वाटते का
वाटते का?
मी
काय?
शरम वाटते का तुम्हाला?
सांगतो सांगतो
I want to slap him bastard.
नातू बितू आहेत मला कळलं, तुम्हाला शरम वाटते का सांगा. मी सॉरी जोरात बोलतो, तुम्हाला शरम वाटते का?
पश्चाताप झाला मला, मी सांगतो तुम्हाला.
लाज वाटते का? रेकॉर्ड करा सगळं.
हा, मला लाज वाटते, मला
अहो मी
शरम वाट
पश्चाताप झालेला आहे.
तुम्हाला, तुम्ही पॅरेंट्स म्हणून खूप शांत आहेत, जो मी जर असतो ना, मी त्याला
हा
मॅडम मला
आता
खरंच मी सोडलोच
कळत नाही, खरंच या
खाली असतो, थोडे
नसतो, केस माझ्यावर
माणसाला
ड्रायव्हर झाला असता, झाला असता.
पोलीसचा झाला तर झालं.
How do you dare to do that mister?
त्याला आता मारतो मी.
How do you dare to do that? तुम्ही बाहेर या, या बाहेर मी बोलतो.
झाला
पप्पा थांबा.
थांबा थांबा काका,
नाही, इथे इथे मारा त्याला.
मी
आता आता असू द्या, नको काका, बसा.
नाही, पण काका तुम्हाला मी काका म्हणायची मला लाज वाटते,
नाही नाही,
कसं काका कशाला म्हणतात त्याच्या नीच माणसाला?
मला नाही नाही मला लाज वाटते, पण तुम्हाला थोडी पण शरम नाही? तुम्हाला मुलगी आहे, तुम्हाला एक मुलगा आहे, तुम्हाला एक नातू आहे, नात आहे, इतकं चांगलं चाललेलं आहे, सून आहे.
नात आहे.
हिंमत ती झाली त्यांनी
धडधडीत तुम्ही
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही केलं ते कृत्य त्याची तुम्हाला क्षमा याचना वाटून तुम्हाला असं म्हणत हा हा केलं केलं.
या क्षणी कोण आहे?
हा, तुला असं म्हणजे
तुमच्या चेहऱ्यावरून असं काही, तुमच्या हातावरून काही वाटत नाही तुम्हाला.
हा. Nothing, nothing is there in his face.
आम्ही चिडलोय.
आणि तुम्हाला ते गांभीर्य, त्या गोष्टीचं गांभीर्य पण वाटत नाहीये.
He can
वाढलेलं आहे.
सांगतो तुम्हाला, कारण
He's such a man, he can repeat again.
होईल का, या माणसाची भीती सगळ्या सोसायटीला होईल. हा माणूस दिसला का सगळ्या
If we don't punish, he will repeat it.
नाही बुवा, हा माणूस
And any other person will also repeat it.
तुम्हाला माहिती आहे का तुम्ही माझ्या मुलीवरती किती मोठा परिणाम केलाय ते? ती जाऊन घरी बसली होती, एका खोबलीत रडत बसली होती. आम्ही काय आहे?
मी सांगितलं, व्हिडिओ माझं
अरे माफी मागून नाही होणार आहे साहेब.
तुम्ही एका
माफी नाही, कानफडीत जरी मारली ना तरी तुमची चूक क्षम्य नाही.
कळत नाही तुम्हाला. उद्या परत तुम्ही असं कराल हे आम्हाला अजिबात त्याची शाश्वती नाही.
लोकांवरचा
कोई अपने ग्रैंडफादर के ऊपर भरोसा करेगा ये इंसिडेंट के बाद?
हाँ, वही तो.
I
वही तो.
हाँ.
know, क्या?
लोकांवरचा विश्वास काढला तुम्ही तिच्या तिच्या मनातला.
एवढं तुम्ही साधेपणाने सांगताय ना, म्हणजे खरंच माझा तर अजिबात विश्वास नाहीये. उद्या परत तुम्ही कराल याचा नाही कराल याचा म्हणजे.
तुम्ही रे-
अहो, विकृती आहे ती.
कोई पश्चाताप नहीं है, कोई पश्चाताप नहीं है.
काहीतरी वेगळे वेगळे असतं.
How did you do it?
नाही, we should go to the police station.
तुम्ही एका चांगल्या सोसायटीत राहता.
मी जर दुसऱ्या पद्धतीने बोलू का? तुमच्या मुलीला किंवा बायकोला या सगळ्यांना मी हात लावायला सांगते, चालेल का?
चालेल का? बघा, त्या बाईचं उत्तर द्या.
सगळ्यांना सांगते. मग सर्वात साधी गोष्ट आहे, ही ही सर्वात शिक्षा आपण देऊया तुमच्या मुलीला आपण किंवा सुनेला आणि बायकोला उभं करूया आणि या सगळ्यांना हात लावायला सांगूया.
त्या- त्या बाईचं उत्तर द्या. Yes, हो, हो.
सांगितलं.
आणि मग तुम्ही सांग, मग आम्ही सगळ्यांनी क्षमा मागायची आहे तुम्ही चालेल ना? तुम्ही क्षमा मागाल ना सगळे की आम्हाला आम्ही आम्ही क्षमा मागायला तयार आहोत असं ते पण सगळे म्हणायला तयार आहेत.
पुढे होणार नाही.
ही क्षमा
अहो, याच्या पुढे होणार नाही. हे एक वेगळी गोष्ट झाली, but how did you do that? तुम्ही सांगा ना, how did you do that? You are a senior citizen. मला लाज वाटते सिनियर माणसाशी असं बोलताना. How did you do that?
नाही, हा आपण स्ट्रॉंग आता घेतला तर बाकीच्या माणसांना
नाही, तुम्ही असं केलंच कसं पण? हे माफी माफी काही
How did you do that?
नाही, माफी हा मुद्दाच नाही. माफी काय नाही होत.
तुम्हाला तुम्हाला नात वगैरे नाही आहे का? नात वगैरे आहे?
नाही, त्यांना आपण अजून एक गोष्ट करू शकतो.
मग तुमच्या नातीला असा हात लावाल तुम्ही?
टाकीवर उभं करायचं कान पकडून आणि सगळ्यांना एक दिवस अख्खा दिवस उभं करायचं, क्षमा मागायला तयार आहात ना?
लावाल का? Yes, yes, yes.
कान पकडून टाकीवर उभं करायचं अख्खा दिवस, म्हणजे सगळ्या
हो, हो. Yes.
बोर्ड लावा, बोर्ड.
बिल्डिंगला करून.
Blacken the face and front of all the kids.
मग मग सगळ्यांना क्षमा माग, सगळ्यांसमोर सगळी क्षमा एकदाची मागितली होऊन जाऊ दे.
याआधी कधी अ, काय काय केलंय?
किती वेळेस केलं?
याच्या आधी
याआधी कोणा कोणाला केलंय?
त्या कामाला बाईला काही केलंय का कुठल्या?
कोणाच्या पोटाला हात
ती पण येणार आहे, ती पण येणार आहे सांगायला.
आणि ती जर आली ना, ती जर आली तर तुम्ही आत म्हणजे परत बाहेरच येणार नाही.
तिच्यावर पण तक्रार आहे.
काय त्याला जामीनच नाही ना. अहो, बाहेरच काय त्या केसला She is under fifteen.
कोणाच्या अंगाला हात लावलाय कामाच्या?
हा.
कामाची मुलगी होती पण काय
हात लावलाय का?
लावलाय का कोणा प्रेग्नंट मुलीच्या अंगाला हात?
बाईला, कामाला बाईच्या.
ती मुलगी होती छोटी म्हणजे.
नाही नाही, मुलगी असू दे नाही तर कोणी असू दे, हात लावलाय?
माझ्या मुलीबद्दल नाही बोलत आहे, दुसऱ्या
हात असं नाहीये, जस्ट.
जस्ट नाही, हात लावलाय का?
हात लाव- हाताला हात लागला असेल, हाताला
हाताला हात नाही, पोटाला हात लावलाय का?
त्याच्यात
पोटाला हात लावलाय का की तू प्रेग्नंट आहेस का?
नाही नाही, हे तुम्हाला काहीतरी नवीन आहे, मी ऐकलं.
कोण कोण होती ती मुलगी?
कोण आहे?
कोण होती मग? कोणाला हात लावला?
कुठे राहते माहिती नाही, माझी माझी वय मुलगी असेल ती. ती छोटी मुलगी होती, अकरा बारा वर्षाची.
ही आहे.
ती जर लोक आली ना, कापतील तुम्हाला, कापतील.
ही विकृती आहे.
दुसरा विचारच करा.
ही विकृती आहे.
दुसरा विचारच करा.
ते बरोबर आहे.
विकृती आहे.
नाही नाही.
आता याच्या बायकोला पण सांगा.
He is a habitual.
Not guilty at all.
See at his face.
तुम्ही घ्या मेसेज पण बोलवा बाबा.
मिसेसला बोलवा, हॉस्पिटलला पाठवा ना.
हे तुमच्या विकृतीचा संपूर्ण सोसायटीला दाभोळकर.
नाही, नाही. सांगितलं मी त्याला.
नाही नाही, त्यांना बोलवा.
किती इझी बोलता.
Don't send him, send the watchman to call her.
अहो, आपली ए वन सोसायटी कशामुळे फेमस आहे माहिती का?
कळतं का तुम्ही काय
बरं का, ए वन आपली
अहो, नशीब.
तुम्हाला हे करणार मी.
ऐका जरा, नशीब ते फक्त आमच्या कानावर घातलं, ते डायरेक्ट पोलीस स्टेशनला गेले असते ना,
केलेलं आहे. आता परत हे दुसरं
आम्हाला कळलंही नसतं.
कळलंही नसतं.
बेड्या पडल्या असत्या, बेड्या.
आणि शेवटी
आणि याला जामीन आहे, तुम्हाला माहिती आहे का?
त्याला जामीन नाही.
जामीन नाही.
डायरेक्ट असतेच.
हा.
जन्मठेप.
तुम्ही हो पण म्हणता म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे.
हो, हो,
नाही, माहीत नाही मला, माहिती एवढं माहीत नाही. माहीत नाही.
काकू,
आता किती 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 बरोबर दोनच गोष्टी आहेत की अजून पण काही गोष्टी आहेत तुम्ही सांगितलेल्या नाही आहेत त्या?
जा- जामीन नाही माहित.
ज्या काय त्या आता कबूल करू नका.
तुम्ही आता जेवढे कबूल कराल ना तेवढं आम्ही सॉफ्ट होऊ तुमच्या बाबतीत. तुम्ही कबूल करा, कुठे काय केलं सांगा.
नाही.
अहो, तुमचं वय नाही हो.
नाही, नाही, काही गोष्टी आपल्यातलं कोणतरी असेल,
काय करताय?
शिकवली?
ती लहान मुलगी पण असेल, तिने अजून तरी आपल्या आज
त्यांची हे कुठे गेले मुलं?
Paining, so take
आम्हाला त्या मुलीला पण सांगायचं आहे.
हम्म?
Her legs are paining, so she'll take time to
त्यांचा मुलगा आणि ते सून कुठे आले? ते कुठे गेले?
आज आपल्या सोसायटीमध्ये लहान मुली आहेत.
नाही, आता कोणतरी आज आलेलं ना.
मुलगी आहे.
त्यांच्या पॅरेंटना पण
मुलगी आली.
She was there. Yesterday or today I saw her.
Daughter had come, मुलगी आलेली आज.